आपण सर्वच जण खूप वेळेला गुगल मॅप वापरतो. आता हा गुगल मॅप वापरत असताना आपण बघतो की आपण कितीही चुकीची डिरेक्शन्स घेतली तरी हा गुगल मॅप कधीच आपल्यावर ओरडत नाही, चिडत नाही किंवा रागवत नाही. हा लेफ्ट का घेतला, हा राईट का घेतला, मी तुला सांगितलं होतं, तू ऐकत का नाही? नो. उलट हा गुगल मॅप आपलं डेस्टिनेशन येईपर्यंत, आपण आपल्या इच्छित स्थळी पोहोचेपर्यंत आपल्याला मार्ग दाखवत राहतो. आपण जर चुकलो, जर आपण वेगळी दिशा घेतली तर आपण कसे चुकलेलो आहोत तो चुकीचा टर्न आपल्याला दाखवून, रिरूट करून आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्याचे वेगवेगळे मार्ग दाखवत राहतो. गुगल मॅपचं एकच ध्येय असतं की न रागावता, न चिडता आपल्याला आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवायचं. मग आपण दहा वेळेला जरी चुकलो ना तरी दहा वेळेला हा मॅप आपल्याला नवीन मार्ग दाखवत राहणार, पण तो आपल्याला आपल्या इच्छित स्थळी पोहोचवणार. आपल्या माणसांचं असं का नसतं? एखादी चूक झाली की आपण सतत ओरडत असतो, चिडत असतो, रागवत असतो. आणि त्याहीपेक्षा अभ्यास आपल्याला सांगतो की आपण आपला सत्तर टक्के वेळ हा जी चूक झालेली आहे त्या चुकीवर चर्चा करण्यासाठी, भांडण करण्यासाठी जातो. आपली चूक स्वीकारून, मान्य करून त्यावरती नवनवीन उपाय शोधण्याचा, मार्ग शोधण्याचा आपण प्रयत्न करत नाहीत. आपला फोकस हा त्या गुगल मॅपप्रमाणे नवनवीन डिरेक्शन शोधून ती समस्या सोडवण्यावरती नसतो, तर एकमेकांचे दोष काढून, एकमेकांच्या चुका काढून एकमेकावर रागवण्यावरती, चिडण्यावरती असतो, आपला अहंकार दाखवण्यावरती असतो. वर्जिन एअरलाइन्सचे प्रमुख रिचर्ड ब्रॅन्सन सांगतात की आमच्या कुठल्याही मीटिंगमध्ये प्रॉब्लेम डिस्कस करण्यासाठी फक्त दहा टक्के वेळ दिला जातो. म्हणजेच मीटिंग जर तीस मिनिटाची असेल तर प्रॉब्लेम डिस्कस करण्यासाठी फक्त तीन मिनिटं दिली जातात. बाकीचा नव्वद टक्के वेळ हा ती समस्या सोडवण्यासाठी नवनवीन उपाय आणि नवनवीन मार्ग शोधून स्ट्रॅटेजीज प्लॅन करण्यासाठी असतो. म्हणून आपल्या चुकामध्ये, भांडणामध्ये, वाद करण्यामध्ये अडकून पडू नका, तर आपला map reroute करा, टर्न घ्या आणि ती समस्या सोडवण्यासाठी नवनवीन मार्ग शोधा. रॉबिन शर्मा सांगतात, "There are no mistakes in life but lessons to learn."